आंधळी तालुका पलूस येथून जानेवारी महिन्यात चोरीस गेलेल्या म्हशी हिंगणगाव तालुका कवठेमहांकाळ येथे सापडल्या. या प्रकरणी संशयित आरोपी अशोक नामदेव चौगुले वय वर्ष 27 व संदीप तानाजी शेजाळ वय वर्ष 35, दोघेही हिंगणगाव तालुका कवठेमहांकाळ यांना पलूस पोलिसांनी अटक केली आहे. 3 म्हशी व एक टेम्पो असा एकूण 5,50,000 रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. पलूस पोलीस ठाणेकडून मिळालेली माहिती अशी की आंधळी येथील शेतात असलेल्या गोठ्यातील 3 म्हशी शनिवार दिनांक 17 सायंकाळी 5 ते रविवार दिनांक 18 पहाटे 5च्या दरम्यान चोरीस गेल्या होत्या. याबाबत शिवाजी बाळू कदम वय वर्ष 60 आंधळी यांनी पलूस पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. पलूस पोलिसांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण साळुंखे यांच्या मार्गदर्शनाखाली या चोरीच्या प्रकरणाचा तपास केला. पोलिसांना चोरीस गेलेल्या म्हशी व चोरटे हे कवठेमहांकाळ तालुक्यातील हिंगणगाव येथे असल्याची गोपनीय माहिती मिळाली. सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण साळुंखे यांच्या पथकाने 13 व 17 तारखेला छापा टाकून यातील संशयित अशोक चौगुले व संदीप शेजाळ यांना ताब्यात घेतले. त्यांनी चोरीची कबुली दिली. त्यांच्याकडून 1 लाख रुपये किमतीच्या 2 दुग्गल जातीच्या म्हशी, 50,000 रुपये किमतीची एक देशी म्हैस व चोरीसाठी वापरलेला 4 लाख रुपये किमतीचा टेम्पो असा एकूण 5,50,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. संशयितांना पलूस पोलिसांनी अटक केली आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक ऋतू खोखर, तासगाव उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन थोरबोले, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण साळुंखे, पलूस पोलीस ठाणे श्रेणी पोलीस उपनिरीक्षक नंदकुमार कदम, पलूस पोलीस ठाणे चालक सहाय्यक पोलीस फौजदार Rajendra Mali, police head constable Ramesh Kirpekar, Vikramsinh Gaikwad, Rajendra Bhingardeve, Pravin Patil, police Naik Shashikant Mali, Ganesh Chavan, police constable Santosh Chavan, Sudhakar Patil, Pravin Malme, सर्व पलूस पोलीस ठाणे तसेच police Naik Shridhar Bagdi, police constable captain Gundwade, cyber police Thane Sangli यांच्या पथकाने केली आहे.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.